विष्णू शिंदे छत्रपती शिवाजी स्टेडियम आज सेमी फायनलचा जो सामना आहे दक्षिण आफ्रिका इंडिया त्यामध्ये आपल्या सांगलीची सुकन्या स्मृती मानधना ही खेळत आहे स्मृती मानधनानं दोन हजार अकरापासून आज अखेर क्रिकेटमध्ये एक असा दबदबा निर्माण केलेला आहे सात दोन हजार सतरापासून ती तर आय सी सीमध्ये टॉप रँकिंगमध्ये आहेत प्लस या चालू सिरीजमध्ये वर्ल्ड कपच्या तिनं तीनशे पन्नासपेक्षा जास्त रन्स केलेले आहेत आणि एकंदरीत तिच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर घरातूनच प्रशिक्षण होतं गुरु हा पावलोपावली गाठ पडत असतो तिला तिचे आई वडील असतील तिची फॅमिली असेल ग्राउंडमध्ये प्रशिक्षक असेल मी असेल माझ्याबरोबर जोप सर असतील तिचे वडील असतील आनंद तांबेळकर असतील हे सर्वांनी तिला एका अशा स्टेजला नेऊन ठेवलं की तिथे ती आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये गेली आणि आज एक आपल्याला अजिंक्यपद हे द्यायचं संधी आज स्मृतिमानधन दोन तीन वेळा आपल्याला इंडियाच्या संघाला ही संधी हुकलेली आहे आणि आज आपल्यासमोर ही संधी आलेली आहे आणि स्मृती मानधनाच्या शतकाच्या रूपानं हा विजय साजरा व्हावा असं अपेक्षा मी सर्व संगीकर आणि ॲज अ प्रशिक्षक आणि सर्व सांगलीतर्फे करतो आणि आजच्या सामन्यामध्ये आपल्याला यश यावं हो। अशी अपेक्षा व्यक्त करतो सर्व भारतीय संघाला मी शुभेच्छा देतो थँक्यू आणि सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून भारतीय टीमला फार मनापासून शुभेच्छा देतो ज्या पद्धतीनं त्यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध विजय मिळवला तो खरोखर अमेझिंग होता तो खरोखर इम्पॉसिबलला पॉसिबल केलं नव्हतं आणि त्याच पद्धतीनं किंवा त्यापेक्षाही चांगली खेळ खेळ खे या टीमनं आज करून त्यांनी वर्ल्ड कप घ्यावा याबद्दल सांगलीकर फार आतुर आहेत सांगलीकरांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत आम्ही सर्व आ, सांगली क्रिकेट असोसिएशनतर्फे आणि सांगलीकरांतर्फे विशेषतः स्मृती मानधनाला आम्ही फार मनापासून तिच्या खेळाबद्दल कौतुक करतो कारण तिनं सांगलीचं सा नाव जगभर केलेलं आहे आणि तिचा परफॉर्मन्स तर इतका अमेझिंग आहे की खरोखर तो सांगलीसाठी प्रेरणादायक आहे सांगलीच्या नंदून आटेकर सरांनी आमचं नाव जगभर नेलं त्यानंतर स्मृती नेत आहे त्याबद्दल फार कौतुक आहे तिच्या प्रेरणेनं अनेक खेळाडू घडावेत मी तिच्या सर्व कोचेस असतील तिचे सहकारी असतील तिच्याबरोबर खेळलेले सगळे खेळाडू असतील आणि विशेषतः तिचे वडील तिची फॅमिली जी आहे त्या फॅमिलीचं मी फार मनापासून कौतुक का करतो कारण एखादा खेळाडू घडवणं हे सगळ्यात जास्त जर का कुणाचं योगदान असेल तर ते फॅमिलीचं असतं वडिलांचं आईचं भावाचं आणि तिच्या कोचेसचं या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो कौतुक करतो भारतीय टीमला फार मनापासून शुभेच्छा देतो आणि सांगलीमध्ये आज संध्याकाळी फार मोठ्या प्रमाणावर जल्लोष होईल असं मी सर्व सांगलीकरांना आश्वासित करतो सर्व सांगलीकरांना आज प्राऊड मोमेंट आहे कारण की सांगलीची सुकन्या स्मृती मांधना ही आज आय सी सी प्लेअर ऑफ द इयर आपल्याला माहिती आहे दोन हजार सतरापासून बेस्ट बॅट्समन आणि सगळ्यात जास्त रन्स म्हणून जगात एक नंबर आहे आणि मला कौतुक होतंय मला अभिमान वाटतोय सांगायला की आज भारताचा फायनल मॅच आहे आणि ज्या फायनल मॅचच्या टुर्नामेंटमध्ये स्मृतीचे सगळ्यात जास्त रन्स आहे आणि ती टीम आज फायनलला साऊथ आफ्रिकेबरोबर आहे आपण बघितलं सेमीफायनलला एखादी अशक्य गोष्ट ही शक्य या भारतीय टीमनं करून दाखवली आणि स्मृतीचं तिथं कुठंतरी शतक हुकला असं मला वाटतंय कारण की तिच्या मध्ये आहे ती सेंच्युरी प्रत्येक मॅचला तिची फिक्सच आहे आणि आज आपण बघणार आहोत की सेंच्युरी नाही डबल सेंच्युरी स्मृतीच्या बॅटने शंभर टक्के येईल आणि आपल्याला तिथं विजयीचा गुलाल करणं शंभर टक्के तिथं बघायला मिळणार आहे आज आम्ही सांगलीमध्ये जल्लोष आहे दंगा आहे राणा आहे कारण की इथं जिलेबी वाटप आहे इथं आम्ही गुलाल ठेवलेले आहेत इथं आम्ही बॅनर लावलेत इथं आम्ही पूर्ण स्क्रीन्स लावलेत इथं आम्ही रॅली काढणार आहोत आणि मानधना म्हणजे आज आपण बघतोय की ही मुलगी जी घडली ही कोणामुळं घडली तर पूर्णपणे तिच्या कुटुंबामुळं घडली तिच्या वडिलांमुळं घडली तिच्या मम्मीमुळं घडली श्रवणमुळं घडली म्हणजे घरात कसं असतं आपण बघतो बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान चालूच आहे त्याच पद्धतीनं मी सांगलीकरांना नाही महाराष्ट्रकरांना देशाच्या सर्वांत तमाम लोकांना मी एक सांगेन की आपल्या मुलीला अशा पद्धतीनं घडवा की जग कौतुक करेल जी की आमची सांगलीची सुकन्या स्मृतिमंधनं आहे त्यामुळं मुलींवरती अशा विशेष लक्ष द्या हे मी सर्वांना विनंती करेन आणि सांगलीमध्ये तर आमच्या इथं आता जल्लोष आणि राडेची तयारी झालेली आहे शंभर नाही दोनशे टक्के इंडिया मारणार आणि दोनशे रन्स हे शंभर टक्के स्मृतीमानना आज बॅटनं बोलणार